मी Vishal Pawar बोलतोय. वळती या ठिकाणी गावामध्ये बोलतोय. वळती गावामध्ये डोलदार अशी येस बनवली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी आहे. छत्रपती बाबू झेंडा फडकवलेला आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, आपलं जे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं हा पुतळा या ठिकाणी मस्त पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी बसवलेला आहे. चारशे वर्षांचा इतिहास या ठिकाणी, चारशे वर्षांचा इतिहास आपला असाच टिकून राहावा म्हणून या ठिकाणी मोठी यस बांधण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मोठा या ठिकाणी डोलदार पुतळा असा या ठिकाणी यशवरती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा चारशे वर्षाचा इतिहास आपल्या मनामनात आणि घराघरात राहावा म्हणून इतिहास टिकवण्यासाठी आपण एक गावागावात पुतळे, तर प्रत्येक गावात पुतळा आहे. आमच्या गावात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि मोठी यश आहे, याचा अभिमान मला वाटतो. गावामध्ये पुतळ्या का पाहिलं का चारशे वर्षाचा इतिहास मला आठवतो. चारशे वर्षाचा तो इतिहास आहे, तो मला आठवायला सु- आठवायला सुरुवात होते. चारशे वर्षाचा इतिहास मला आठवतो. त्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव झालं. छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास इतिहास घडवला. इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव झालं आणि छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज हा महाराष्ट्र डोलदार मानाने उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राला गुलामगिरीतून सोडवलं. हा महाराष्ट्र आज उभा आहे, ह्या गावामध्ये उभा आहे. वळती गावामध्ये वळती गावामध्ये वळती गावाचं नाव महाराष्ट्रामध्ये क महाराष्ट्रामध्ये वळती गावाचं नाव झालेलं आहे. त्या गावामध्ये मोठी यश या ठिकाणी बांधण्याचं काम केलं, चांगलं काम केलं त्या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.